नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला मटणाचा रस्सा झणझणीत असा तर्रीदार बनवून दाखवणार आहे. कम खूप कमी साहित्याचा वापर करते, करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता या ठिकाणी अर्धा किलो बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा मटण इथे. आता हे स्वच्छ पाण्याने एक ते तीन पाण्याने धुवून घेते मी. आता कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, फक्त आलं लसणाची पेस्ट टाकते आणि आळणी बनवून घेते मी. यामध्ये कांद्याचा वापर करणार नाही. आता त्यामध्ये मटण टाकून घ्यायचं धुवून घेतलेलं. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता एक जीव छान करून घ्यायचे यामध्ये. तुम्ही पातेल्यात शिजवलं तरी चालेल, काय हरकत नाही, पण कुकरला शिजवलं म्हणजे कसं मऊशीच कापसासारखं शिजतं, त्यामुळे मी कुकरला लावते इथे. थोडंसं अंगचं पाणी आटू देते झाकण ठेवून. आता साईडला गरम पाणी करायला ठेवते मी. दोन ते तीन मिनिटासाठी बघा अंगचं पाणी आटून घेतलेलं आहे. आता साईडला जे गरम पाणी ठेवलं होतं त्यामध्ये आता टाकून घेते. आता कुकरच्या शिट्ट्या करून घेते मी तीन ते चार. आणि एक तांब्या मी पाणी ठेवलं होतं गरम करायला. मटण पुरते एवढं पाणी टाकायचं यामध्ये. तुमच्याकडे कमी जास्त मटण असू शकते, त्याच्यामुळं पाणी टाका त्यानुसार. आता लावून घेते मी कुकर. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मसाला करून घेऊया. दोन मोठे पातळ चिरून कांदे, त्यामध्ये एक आल्याचे तुकडा बारीक चिरून अशी काप, लसणाच्या पाकळ्या आठ ते नऊ, खोबऱ्याच्या ठिकाणी मी इथे काजू वापरणार आहे चार ते पाच, आणि एक हिरवी मिरची. आता हे छान भाजून घ्यायचं. आता त्यानंतर टाकायचं आहे तेल. कांदा थोडासा छान परतून घ्यायचा, असं काळपट झाला पाहिजे. त्यानंतर दोन चमचे धने टाकलेले आहे, अर्धा चमचा जिरं. आता यामध्ये बघा चक्री फुल एक घेतलेलं आहे, मोठी विलायची एक, दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत आणि मिरी पण दोन ते तीन, आणि छोटासा तुकडा दालचिनीचा टाकलाय मी. आणि जावित्री थोडीच घेतली, जावित्री कधीही थोडीच वापरायची, यामध्ये जास्त वापर करायचा नाही. तीळ आणि खसखस मी भाजून ठेवलेली आहे. मिक्सरला वाटताना मी त्यामध्ये टाकते. तुमच्याकडे जर भाजलेली नसेल तर यामध्ये टाकून भाजून घ्या. आता हे छान भाजून घेते मी परत एक वेळेस.
जावित्री जास्त टाकली म्हणजे कसं होतं, भाजीला कडवटपणा येते, त्यासाठी जावित्री कधी जास्त टाकायची नाही नॉनव्हेजमध्ये. आता हे झालेलं आहे, मी काढून घेते. मसाला भाजून झाल्यानंतर दोन छोट्या साईजचे मी टमाटे घेतलेले आहेत, ते गॅसच्या स्टँडवर भाजून घ्यायचे. आता हे टमाटे झालेले आहे, गॅस बंद करून टाकते मी. आपण तव्यावर सुद्धा मसाला भाजताना हे टमाटे काप करून भाजू शकतो, पण माझ्या लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळे मी असे भाजून घेतलेले आहे अशा प्रकारे. आणि इथे कुकर झालेला आहे बघा, मटण किती छान शिजलं गेलेलं आहे, सहज तुटते अशा प्रकारे. आता फोडणी देते मी. आता एका कढईमध्ये तेल आवडीप्रमाणे ठेवा इथे तेल तेल छान गरम करून घ्यायचं. आता तेल झालेलं आहे, त्यामध्ये मिक्सरला वाटलेला मसाला आणि छान परतायचं. यामध्ये तेल सुटलं पाहिजे. त्यानंतर आपण टमाटे जे दोन भाजून घेतले मिक्सरलाच फिरून घेतले मी, तुम्ही मसाल्यामध्ये फिरून घेतले तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर लाल तिखट तिखटाप्रमाणे ठेवायचे. आणि बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मटण टाकून घ्यायचं. आणि जे कुकरच्या भांड्यामध्ये गरम पाणी फिरून टाकते, साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाका यामध्ये. चवीनुसार मीठ पण टाका, कारण शिजताना मी मीठ टाकलेलं होतं. आता छान उकळ काढून घ्यायची. आणि इथे बघा किती छान अशी तरी आलेली आहे, किती मस्त झणझणीत. आणि रसा किती पाहिजे त्याप्रमाणे ठेवा इथे, आणि गरज पण नाही जास्त मसाल्याचा वापर करायची, यामध्येच खूप होते. करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि कापसासारखं मटण शिजू द्या. मटण छान शिजलं म्हणजे भाजीला चव छान येते आणि खायला मजासुद्धा येते. अशा प्रकारे करून बघा, नक्कीच आवडेल. आणि मटणाचा रसा नक्कीच आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.